माजी आमदार कैलास गोरंट्याल सत्तेमध्ये असताना सुद्धा पाहिजे तसा विकास निधी न भेटल्यामुळे काँग्रेस सोडून शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला, राधाकिशन दाभाडे यांचे प्रतिपादन. मागील दोन टर्म काँग्रेसचे चंदनझिरा वार्डातील नगरसेवक असलेले मालनताई दाभाडे, राधाकिशन दाभाडे यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली असून आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. या पक्षप्रवेशबाबत त्यांना विचारले असता राधाकिशन दाभाडे म्हणाले की जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल सत्तेमध्ये असताना सुद्धा त्यांनी आपल्या वार्डासाठी विकास निधी पाहिजे तसा दिला नाही, त्यामुळे पक्ष नेतृत्वावर नाराज होऊन राधाकिशन दाभाडे यांनी आज शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे. त्यावेळी बोलताना त्यांनी काँग्रेस पक्षावर आपल्यावर अन्याय केला असल्याचे सांगितले. येणाऱ्या काळामध्ये अर्जुनराव खोतकर यांच्या आणि गणेश शेठ राऊत यांच्या नेतृत्वाखाली आपण विकासाचे कामे करू, असेही त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. मागील वीस वर्षापासून आपण काँग्रेसमध्ये कार्यरत आहात, दोन टर्म नगरसेवक सुद्धा राहिलेले आहेत.
हां.
काय कारण आहे आपण काँग्रेस सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहात?
पाहिजे तसं इथं आमच्या वार्डामध्ये कैलास शेट्टी आमदार असताना बी आणि काही वेळेस सत्तेत असताना बी पाहिजे तसं निधी आम्हाला भेटला नाही. आणि मी तर म्हणलं माझ्यावर पक्षानं खूप अन्याय केला आहे. त्या हां,
काय अन्याय झाला असं आपल्याला वाटतं? नेमकं काय अन्याय झाला आपल्यावर?
निधी उपलब्ध करून दिला नाही ज्यादा ज्यादा. आमचं जे मागास एरिया आहे तिथं ज्या जितकं पद्धतीने कामं व्हायला पाहिजे तितकी कामं झाली नाही. आता सत्तेमध्ये आहे तर आम्हाला वार्डचा विकास करायचा आहे, त्यामुळे आम्ही जिकडं तिकडे चालू गणेश शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली.
म्हणजे पक्ष नेतृत्वावर आपण नाराज होता.
हो, आहेच ना, पक्ष नेतृत्व नाराज होतोच ना.
आता येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपलं काय योगदान असणार आहे?
सर्व आम्ही पक्ष संघटन सर्व आमचे जे वार्डातले सर्व आहेत जे पक्षवाले लोक सर्व संघ घेऊन राहून एकजुटीनं समजा जालना शहरात शिवसेनाची सत्ता ताब्यात आणू आणि शिवसेनेचा महापौरच बनवू.
किती जण जाणार आहेत?
सध्या आम्ही सात जण आज भविष्यामध्ये पूर्ण येणार आहे. आता कसं दळायला लागलं ना, थोडं थोडं पीठ येतं ना, तसं आता ते लागलं सुरुंग लागला.
काय नाव आपलं?
राधाकिशन दाभाडे.